टी ई टी परीक्षेत बसलेले व तयारी करणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीसचे हॉल तिकीट वेबसाईटवर उपलब्ध झालेले असून जर कधी ते डाउनलोड होत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा, सर्वात प्रथम गुगल क्रोम आपल्या मोबाईलमध्ये ओपन करा. मोबाईलमध्ये ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी Maha T E T dot in he website टाका. वेबसाईट टाकल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याला ओपन होत असतं मित्रांनो. या ठिकाणी महा टी ई टीचं हे होम पेज आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. बघा, अशा ठिकाणी ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी उमेदवाराचे लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं लॉग इन उपलब्ध होत असतं. बघा, या ठिकाणी वरती म्हटलेलं आहे युजर नेम व पासवर्ड. युजर नेम ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस तुमचं युजर नेम आणि पासवर्ड लिहिलेला असेल. समजा तुम्ही वेबसाईटवर जरी भरलेला असेल तर तुमच्याकडे जे प्रिंटआउट असेल त्या प्रिंटआउटवर त्याने लिहून ठेवलेलं असेल. मग वरती तुमचं युजर नेम टाका आणि खाली तुमचा पासवर्ड टाका आणि खाली जसा कॅप्चा दिला आहे तो जसा तसा टाकून या ठिकाणी लॉग इन म्हणायचं आहे मित्रांनो. लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं आपलं लॉग इन उपलब्ध होत असतं मित्रांनो. बघा, हे लॉग इन उपलब्ध होत असतं. खाली जर गेल्यावर या ठिकाणी आपल्याला प्रवेशपत्र डाउनलोड करा असं दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला प्रवेशपत्र डाउनलोड होण्यासाठी नवीन विंडो ओपन होत असते. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर दोन्ही पेपर भरले असतील तर पहिला पेपर या ठिकाणी क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्या पेपरचं हॉल तिकीट डाउनलोड होईल. नंतर जर कधी तुम्ही पहिला पेपर दुसरा पेपर भरला असेल तर दुसरा पेपरला डाउनलोड आणि दोन्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या मित्रांनो. दोन्ही पेपरचे हॉल तिकीट वेगवेगळ्या प्रकारचे असते. आपल्या त्या ठिकाणी हॉल नंबर चेंज होत असतो मित्रांनो. मग त्या ठिकाणी डाउनलोड म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला आपलं या ठिकाणी हॉल तिकीट उपलब्ध होईल मित्रांनो. अशा प्रकारे आपलं हॉल तिकीट लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या व आपल्याला परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.